यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुत स्तुवन्ति दिव्यैस्तवैः वेदे साङ्गपदक्रमोपनिषदि गायन्ति यं सामग ध्यानावस्थित तद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यशां तं न विदुसुरासुरगणा देवाय तस्मै नमः. जय जय गोपाल कृष्ण मुरारे, जय गोपाल कृष्ण मुरारे. जय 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 माधव कुंज बिहारी, जय जय माधव कुंज बिहारी, जय जय गोपाल कृष्ण मुरारे, जय जय गोपाल कृष्ण मुरारे. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. एरते माईकी दुःखाची जणती, नाही अधिअंती अवसान. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. श्री गोविंद स्वामी महाराजांचा अवतार वराड्याच्या पावन भूमीमध्ये झाला. त्यावेळेस कोणताही संत जन्माला आलेला नव्हता. श्री गोविंद प्रभू महाराजांचा अवतार झाला. त्या वृद्धपुराला माहीत होण्याच्या अगोदर त्या द्राविड देशाच्या ब्राह्मणाला माहीत झालं. त्या वराडामध्ये सर्व श्री गोविंद प्रभू महाराजांचा अवतार झालेला आहे. श्री गोविंद प्रभू महाराजांना त्यांचा परिचय विचारला. काय सुंदर सांगितलं गोविंद प्रभू महाराजांनी. नाहं मनुष्य न च देव यक्ष न ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र मी ब्राह्मणही नाही, मी मनुष्यही नाही. मनुष्य म्हटलं की माणसाला रंग आहेत, माणसाला जात आहे, माणसाला पंथ आहे. मी मनुष्यही नाही. कोण आहे मग? निजबोध रूप. मी निजबोध रूप आहे. कसा? स्फटिकासारखा आहे. हे संस्कृत मधलं पहिलं सूत्र आहे त्या द्राविड देशाच्या ब्राह्मणासमोर उच्चारलेलं. श्री गोविंद प्रभू महाराज त्या वृद्धपुरामध्ये असताना त्या काळामध्ये भावनेची हत्या झाली होती, ममतेची हत्या झाली होती आणि तेव्हा विचारांची हत्या झाली होती. ज्यावेळेस विचारांची हत्या होते ना, त्यावेळेस माणूस विकलांग होतो आणि विकलांग झालेल्या माणसांना अधर्म असं म्हणतात. आजही तेच चालू आहे. विचारांची हत्या झालेली आहे, माणसांचे विचार बदलत चाललेले आहेत, हो की नाही? विचार स्थिर राहिलेले नाहीत माणसाचे. एक माझी मैत्रीण होती, ती म्हणे, ताई तुमच्यासारखे काळे देव आमच्या बहिणीच्या घरी सुद्धा आहेत. म्हटलं, हो ताई, आमचा कृष्णही काळा आहे आणि तुझा विठोबाही काळा आहे. आम्ही दोघंही कृष्णाच्या रंगामध्ये रंगणारी लोक आहोत आणि आपण रंग वेगळं करायला लागलो. अरे आपण हा रंग वेगळा केला तर या महाराष्ट्राचा बेरंग व्हायला उशीर लागणार नाही ना.
रंगी
श्री गोविंद प्रभू महाराज एकच अवतार आहे असा. त्यांनी कुठलं तत्वज्ञान सांगितलं नाही, पण स्वतः ते जगले तत्वज्ञान. एकच अवतार आहे तो मायेने जवळ घेणारा आणि प्रेमाने आपल्याला आपल्या अंगावरतून हात फिरवणारा. म्हणून त्यांनी त्याला राऊळ माय आणि राऊळ बाप म्हटलेला आहे. सासूरवासीन सुनेसाठी धावून जाणारा, महिलांची पाठ घासून देणारा, माणसाला माणसात आणणारा, घर दुरुस्त करणारा, माणूस दुरुस्त करणारा एकच अवतार झाला, तो म्हणजे गोविंद प्रभू महाराजांचा अवतार. एक दिवस सावळापूर नावा गावामध्ये एक स्त्री होती. तिला आई वडील नव्हते. तिचं लग्न झालं. पहिल्याच्या काळामध्ये सुनाला खूप छळ करायचे, त्यांना त्रास द्यायचे. आता नाही येत, आता सासूबाईला त्रास आहे, सुनबाईला नाहीये. तो काळ वेगळा होता. चार दिवस सुनचे,
चार दिवस
आता चार दिवस सुनचे आलेले आहेत, हो की नाही? तेव्हा तिला त्रास दिला जायचा, पती मारहाण करायचा, सासूबाई टाकून बोलायची.
एक दिवस पानवठ्यावरती पाण्या पाणी भरण्याकरता गेली. गेल्यानंतर तिथे चर्चा ऐकत होती. श्री गो गोविंद प्रभू महाराज नावाचे त्या रुद्धपुरामध्ये कुणीतरी खेळ क्रीडा करते. एका बाईनं आपलं तान्ह बाळ त्या गोविंद प्रभू महाराजाकडे दिलं म्हणे. त्यांनी त्याला झोपू घातलं, त्याला आपली माया दिली म्हणे. असं ती पानवठ्यावरती बाया गप्पा मारत होत्या आणि तिने ते ऐकलं. ऐकल्यानंतर घरी गेली. घरी गेल्यानंतर स्वयंपाक करायला लागली. पती बाहेरून आला, ए काय करतेस ग? काही नाही हो, स्वयंपाक करते. पतीने दारू पिलेली होती. बाहेर गेला, बाहेरून एक काठी आणली आणि तिच्या पाठीत टाकली. आई ग, जोरात ओरडली हो. पती म्हणला, ए मायबापाची बिना मायबापाचे लग्न झाले की मायबापाला गिळलंस ना तू, चल हो माझ्या घराच्या बाहेर. कुठं जाणार, कोणाला दुःख सांगणार हो? आई बाप नव्हते. हो जाते मी जाते. कुठं जाणार ग? मायबाप नाही, भाऊ नाही, बहीण नाही, कुठं जाणार? जाते मी आता वृद्धपुराला. तुम्ही तिथे असाल तर कुठं गेला असता हो? एखादा ओढा शोधला असता, एखादी नदी शोधली असती, एखादी विहीर शोधली असती, पण त्या सावळापूरच्या लेकीनं वृद्धपूर शोधलं. वृद्धपुराकडे निघाली. पती विचार करतो, हिला आई नाही, वडील नाही, बाप नाही, कुठं निघाली? पती विचारी हिनवुनी हिनवुनी जाशील कुठे ग नाही कोणी, माता नसे की पिता तुला. कुठे जाणार आहेस तुला? माता नाही, पिता नाही, बहीण नाही, भाऊ नाही, सांग कुठं जाणार? तिने तडक आता वृद्धपूरचा रस्ता धरलेला आहे. इकडं मात्र गोविंद स्वा-, स्वामी वाट बघतायत. माझी लेकी येईल म्हणे, माझा जावाई येईल म्हणे. पायामध्ये जसं घुंगरू बांधावं ना तसे इकडून तिकडं करतायत. माझी माझी लेकी येईल म्हणे, आजी माझा जावाई येईल म्हणे. आबाईसेला सांगतात, आबाईसे स्वयंपाक कर, माझी लेक येत आहे. आणि आता सावळापूरची लेक वृद्धपुराकडे निघाली. वृद्धपुरामध्ये गेली, वृद्धपुराच्या राजमठाजवळ गेली. जसं बापानं जवळ घ्यावं ना तसं गोविंद स्वा गोविंद प्रभू महाराजांनी तिला आलिंगन दिलं. तिच्या डोक्यावरतून हात फिरवला. अनंत जन्माचे पाप नसल्यासारखं तिला वाटलं. आजी मला आज बाप भेटला, माझा बाप मला भेटला.
गोविंद प्रभू महाराजांनी जसं आईने आणि वडील आपली मुलगी घरी आल्यानंतर तिला बांगडी चोळी करतात ना, सेम आई वडिलांसारखं तिला प्रेम दिलं. एकच अवतार आहे, त्याने दोन्हीही कॅरेक्टर केलेलं आहे. आईचं केलं आणि बापाचंही केलेलं आहे. तीन दिवस ठेवून घेतलं, तिची बोळवण केली आणि जावाई बापूला सांगतात, जावाई बापू माझी लेक आहे म्हणे, काळजी घ्या तिची. जावाई बापूने हात जोडले आणि निघाले. सावळापूरची लेक आता वृद्धपरातून निघालेली आहे. सावळापुरामध्ये गेली. अत्यंत सुंदर प्रमाणे तिचा संसार थाटत होती, गुण्या गोविंदाने नांदत होती. एक दिवस काळाचा उघडला. श्री गोविंद प्रभू महाराज अरा वराडाचा आराध्य दैवत सगळ्यांना सोडून गेलेलं होतं. आपला मानवी देह तिथं अंतविधी करता ठेवण्यात आलेला होता. सर्व समाज तिथे जमा झालेला होता. माहीम भट्ट आणि नागदेवाचार्य वाट बघत होती. नाराज नसीब घेऊन एखादा जन्माला आला कुणी, नजर पडली तुझी त्याच्यावर अखंड राहील ऋणी. दारात कळस अंगणी तुळस, देव्हाऱ्यात तुझा मन, दिनाचा दिवा तू सोडून मोकळा श्रीरंग परतला. माझा आनंद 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 हरपला. ही बातमी त्या सावळापूरच्या लेकीच्या कानावरती पडली. त्या सावळापूरची लेक धडकन अशी जमिनीवरती पडली आणि बेशुद्ध झाली. आजी माझा बाप मला सोडून गेलेला आहे, आजी माझं माहेर गेलं, कुणाचं काही गेलं असेल पण आजी माझं माहेर गेलंय मला सोडून. सावळापूरची लेक बापाची आठवण काढत होती. उठली, धावत आहे, पळत आहे, ठेच लागली, रक्त बंबाळ झाली, धावती आहे. जाता जाता माहीम भट्ट नागदेवाचार्य तिला उठवतात, गोविंद प्रभू महाराजावर नेतात. उठा ना बाबा, बोला ना माझ्याशी.
बाबा उठा ना, बोला माझ्याशी. आताच मला कुठेतरी बाप भेटला होता बाबा, उठा ना, बोला माझ्यासोबत. आता कोण बोलेल बाबा मला, कोण मला जवळ घेईल बाबा, कोण मला आता बाडी बांगडी चोळी घेईल बाबा, बोला ना बाबा, उठा. अरे एखाद्या एखाद्या मुलीला आई वडील नसतात ना, त्यांना विचारा आई वडिलांचं प्रेम काय असतं. ढाय मोकळून लढणारी ती सावळापूरची लेक बाबाला म्हणते, उठा बाबा उठा. आता मला त्या माहेरामध्ये छळ जरी केला ना तरी कोण मला धावून येणे बाबा, उठा बाबा. माईम भट्टानी आणि नागदेवाचार्यांनी तिला बाजूला केलं. त्या मानवी देहाला अंत्यसंस्कार देण्यात आला. सर्व समाज आता तिथून निघून गेला. माईम भट्टाने आणि नागदेवाचार्यांनी जसं लेकीला साडी चोळी करावं ना तशी साडी चोळी तिला दिली. त्यावेळेस सावळापूरच्या लेकीनं त्या साडी चोळी करत सुद्धा डुंकून बघितलं नाही. तोंडामध्ये आपला पदर खवला आणि रडत आता सावळापूरला निघाली. ते दिवस गेले, ते काळही गेले. एक दिवस नागदेवाचार्यांचा आश्रम लिंब्याला आला आणि लिंब्याला आल्यानंतर नागदेवाचार्य सर्वांना सांगायचे, ज्यावेळेस तुम्ही रुद्धपुराला जा ना त्यावेळेस सावळापूरच्या लेकी ते पडताळा आणि मग रुद्धपुराच्या राजमठात जा. जोपर्यंत तुम्ही सावळापूरच्या लेकीला पडताळणार नाही तोपर्यंत रुद्धपुरातला देव तुम्हाला भेटणार नाही. एवढं त्या देवाला आपलं केलं पाहिजे. जोपर्यंत भक्ताला भेटणार नाही तोपर्यंत देव भेटणार नाही. एवढं आपलं केलं पाहिजे. साऱ्या अनाथ लेकीसाठी, साऱ्या अनाथ लेकीसाठी झाला श्री प्रभू अववाना रुद्धपुरात मंदिर, गुरु मलाई दाखवाना रुद्धपुरात मंदिर, गुरु मलाई दाखवाना रुद्धपुरात मंदिर, गुरु मलाई दाखवाना रुद्धपुरात मंदिर. त्या अनाथ लेकीचा नव्हता कुणाचा आधार, श्री प्रभू रावळाने त्वरी घेतला आधार. दिला आईच तिला प्रेम, दिला मायेचा आधार, दिला आईच प्रेम तिला, दिला मायेचा आधार. धणी मलाई दाखवाना पुराचं मंदिर, गुरु मलाई दाखवाना पुराचं मंदिर.